अजून स्पष्ट आकडा झालेला नाहीये. कधी चार बोललं जाते, पाच बोललं जाते, तर सतरा जागा तुमच्याकडून घोषित करणार.
मला मी या बाबतीत कोणतंही भाष्य करू इच्छित नाही, कारण मी त्या कमिटीमध्ये नाहीये. आमच्या शिवसेनेच्या वतीनं माननीय संजय राऊत साहेब आहेत आणि तीनही पक्षाचे धुरीण आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब थोरात किंवा राहुल गांधीजी असतील, या सगळ्या आदरणीय व्यक्ती त्याच्यात एकत्र सामंजस्य निर्णय घेतील. राहिला प्रश्न, मला फक्त व्यक्तिशः प्रकाश आंबेडकरांबद्दल फार मोठा आदर आहे, कारण त्यांची विद्वत्ता हा मोठा विषय आहे. पण ती जी प्रज्ञा आहे ती राजकारणात दिसत नाही असं सातत्यानं मला तो समतोल दिसत नाही असं मला सातत्यानं जाणवतं की आज आपण जर या देशाला परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं संरक्षण करायचं असेल तर कधीतरी एखादं पाऊल मागे गेलं तरी हरकत नाही, पण ते पहिलं करीन आणि बाकी नंतर पाहिन, असा एक दृष्टिकोन असायला हवा, तो दिसत नाही याचं मला दुःख आहे.
मुस्लिम आणि जैन प्रकाश शेंडगेंशी त्यांनी आता युती केलेली आहे प्रकाश आंबेडकरांनी. त्यांचं म्हणणं आहे की जैन असतील, मुस्लिम असतील, गरीब उमेदवारांना आम्ही उमेदवारी देऊ. त्यामुळे एक प्रकारे आघाडीमधनं वंचित बहुजन आघाडी कायमची दूर जाते असं
मुळात एक सांगू का, मुळात आघाडी जी झाली होती ती फक्त शिवसेना, भारतीय जनता पार्टी, सॉरी शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी आघाडी, ती युती आहे त्यांची.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न सर, याला जोडूनच
त्या युतीमध्ये आम्ही नाही आहोत, आघाडीमध्ये तीन होते. आम्हाला आणखीन काही कम्युनिस्ट लोक मिळालेली आहेत, त्याच्यामध्ये समाजवादी पक्ष आहे, त्याच्यात कम्युनिस्ट पक्ष आहे, ही सगळी मंडळी आहेत ना सोबत. त्याच्यामध्ये मग वंचित असावी असं वाटलं आणि वंचितने सहकार्य केलं. आदरणीय उद्धवजींनी पुढाकार घेऊन त्यांच्या कार्यालयात जाऊन पत्रकार परिषद घेतली होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सुद्धा त्यावेळेला अहंकार न दाखवता तुमच्या काय तुमच्या कार्यात गेलो, पण मग इथंच सामंजस्याची भूमिका असायला पाहिजे असं मला वाटतं. त्यावर अधिक भाष्य करण्याची गरज नाही.
प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना आम्ही महाविकास आघाडीसोबत घेतोय अशी घोषणा त्यांनी केली. तुमची भूमिका याबद्दल काय?
मला वाटतं पुन्हा सांगतो, माननीय जरांगेजी यांचा काही राजकीय पक्ष नाहीये, त्यांनी एक सामाजिक भूमिका घेतलेली आहे आणि त्या सामाजिक भूमिकेला तमाम मराठा समाज पाठिंबा देतोय. तो मराठा समाज कदाचित अनेक पक्षात असेल, पण त्या मागणीसाठी त्यांच्या सोबत आहे आणि म्हणून त्यावर राजकीय भाष्य त्यांचं असेल तर मला माहिती नाही, पण आम्ही कोणतेही राजकीय भाष्य करत नाही. राहिला प्रश्न त्या विषयावर मी एकमेव खासदार असा असेल किंबहुना माननीय सुप्रिया सुळे जे आहेत त्यासोबत, माझ्यासोबत, या सगळ्या विषयावर सातत्यानं लोकसभेत बोलणारा कोण असेल तर तो अरविंद सावंत, एवढं लक्षात ठेवा.
त्यांचं म्हणणं आहे की घराणेशाही घराणेशाही जपण्यासाठी वंचितचा वापर महाविकास आघाडीमध्ये केला जात होता आणि त्यामुळे मी आता माझी भूमिका घेतली.
त्यांच्या मागणीच्या समर्थनात कोणी घेऊ दे, त्यांना प्रत्येकाला आपली भूमिका घेण्याचा अधिकार आहे. प्रश्न असा आहे की भूमिका कशासाठी घेतोय ठरलं पाहिजे. भूमिका घेतोय इथपर्यंत कशासाठी, त्याचं काय सबळ कारण आहे. आज देश एका अतिशय संक्रमणा अवस्थेतून जातोय. ती संक्रमणा अवस्था आहे भारतीय संविधानाला असलेला धोका, ती संक्रमणावस्था आहे असलेल्या लोकशाहीचा धोका, ती संक्रमणावस्था आहे की लोकुमशाहीकडे चाललेली वाटचाल, ती संक्रमणावस्था आहे की देशातील सर्व संस्थांचा होत असलेला गैरवापर, धाकदपटशा आणि तिरस्कार या सगळ्याला विरोध करायचा आहे ना. मग हे सगळे मुद्दे क्षणभर बाजूला ठेवले पाहिजेत आणि एकत्र येऊन लढलं पाहिजे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.